नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर कलावंत असाल, ॲक्टर असाल, अभिनेते असाल, ॲक्टर ॲक्ट्रेस किंवा तुम्ही गायक वादक असाल किंवा टेक्निकलमध्ये काम करत असाल, मेकअप आर्टिस्ट असाल किंवा कुठल्याही प्रकारची तुमची कला असेल तर तुमची कला जगासमोर आणण्यासाठी आणि कलावंतांच्या ग्रुपशी कनेक्ट राहण्यासाठी म्हणून नभरंगच्या माध्यमातून आम्ही एक प्लॅटफॉर्म तयार करायचा प्रयत्न करतोय. या वेबसाईटवरती तुम्ही तुमची प्रोफाईल बनवू शकता आणि तुम्ही जिथे कुठे जाता प्रोडक्शन हाऊसेसमध्ये किंवा कास्टिंग एजंटकडे तर तुमची एक ओळख म्हणून किंवा एक व्हिजिटिंग कार्ड म्हणून तुम्ही याची जी लिंक आहे तुमच्या प्रोफाईलची ती तुम्ही तिकडे देऊ शकता, शेअर करू शकता. तर याच्यावरती तुम्हाला कशा प्रकारे तुमची प्रोफाईल बनवायची आहे त्याच्यासाठी हा डेमो व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर artist.nabhrang.com या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही इथे जॉईन नाववरती क्लिक करू शकता. जॉईन नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही बेसिक माहिती देऊन या ठिकाणी अकाउंट क्रिएट करायचे आहे. सगळं काही फ्री आहे. तर मी इथे एक डमी अकाउंट इथे क्रिएट करतो. एक रोहन मेहता म्हणून आपण क्रिएट करूया. इथे तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे. इथे पासवर्ड सेट करायचा आहे तुम्हाला. पासवर्ड मिनिमम 6 कॅरेक्टर लॉंग असला पाहिजे. ठीक आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर क्रिएट अकाउंट करायचं आहे. तुमचं अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली परत होम पेजवरती याल. तर आता तुम्हाला अकाउंट क्रिएट झालेलं आहे, तर तुम्हाला लॉग इन करण्याची आवश्यकता आहे. तर लॉग इनवरती गेल्यानंतर तुम्ही जो मेल ID इथे दिला होता आणि जो पासवर्ड सेट केला होता तो टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही सेम वेबसाईटवरती याल. इथे तुम्हाला काही कॅटेगरी वगैरे हे बघायला भेटतील. या कॅटेगरी काय आहेत की तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये आहात त्या कॅटेगरीमध्ये तुमची प्रोफाईल जी आहे ती ऑटोमॅटिकली फेच होईल आणि जे कोणी कास्टिंग एजंट्स आहेत किंवा प्रोडक्शन हाऊसेस आहेत किंवा जे कोणी शोधतायत की त्यांना एखाद्या स्पेसिफिक कामासाठी कलावंत पाहिजे तर ते या कॅटेगरीच्या माध्यमातून तुम्हाला शोधू शकतात. तर तुम्हाला तुमची प्रोफाईल कशी क्रिएट करायची ते बघूया. इथे तुम्हाला माय प्रोफाईलचा एक बटन दिसेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमची प्रोफाईल क्रिएट करण्यासाठी जो फॉर्म आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे तो दिसेल. तर मी एक डमी प्रोफाईलचा डेटा घेऊन ठेवलेला आहे, तर आपण बघूया. काही रॉकेट सायन्स नाही आहे, आजकालच्या ॲडव्हान्स जमान्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे. इथे तुम्ही तुमचं लोकेशन शेअर करू शकता. इकडे तुम्हाला तुमचं एज टाकायचं आहे, कुठल्या कॅटेगरीमध्ये तुमची हे आहे मास्टरी आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जसं समजा मी इथे टाकतो ॲक्टर. ठीक आहे. खूप साऱ्या कॅटेगरी आपल्याला इथे बघायला भेटतील आणि जर तुमची कॅटेगरी याच्यामध्ये नसेल काही वेगळी कला तुमची असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता, आम्ही तुमच्यासाठी ती कॅटेगरी अवेलेबल करून देऊ. लाईट ऑपरेटर, ग्राफिक डिझायनर्स, तुमचा स्टुडिओ असेल, तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल, इव्हेंट मॅनेजमेंटचं तुमचं काम असेल, तुम्ही एखादं इन्स्ट्रुमेंट वाजवत असाल, तबला, ढोलकी, गिटार वगैरे, सिंगर असाल तर तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमध्ये या ठिकाणी जी आहे तुमची प्रोफाईल बनवू शकता. तर मी इथे एक ॲक्टर प्रोफाईल बनवतो आणि इथे तुम्ही अवेलेबल आहात की नाही हे तुम्ही टाईम टू टाईम अपडेट करू शकता. म्हणजे तुम्ही एखाद्या प्रोजेक्टमध्ये बिझी असाल तर तुम्ही इथे बिझी म्हणून टाकू शकता किंवा अनअवेलेबल वगैरे. ते तुम्हाला तुमची बायोग्राफी द्यायची आहे, जे काही तुम्ही आहात. या ठिकाणी तुम्ही जर काही याच्या आधी काम केलेलं असेल सिरियल्समध्ये, नाटकामध्ये, चित्रपटांमध्ये, तर तुम्हाला ते जे एक्सपिरियन्स आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. मी इथे एक डमी प्रोफाईल बनवतो आहे, त्यामुळे मी इथे डाटा आहे तो टाकतो आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला तुमचे स्किल तुम्ही टाकू शकता, जसं तुम्ही ॲक्टिंग करता, डिरेक्शन करता, तुम्ही लाईट ऑपरेट करता किंवा तुम्ही सिंगर आहात वगैरे, जे काही तुमचे स्किल असतील ते इथं तुम्ही वन बाय वन सेपरेट टाकू शकता. ठीक आहे, इथे तुम्ही तुमचे जे पोर्टफोलिओचे फोटोग्राफ आहेत ते फोटो या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, अपलोड करू शकता. जसं आपण जाऊया डेमो पिक्समध्ये, काही डेमो फोटोग्राफ या ठिकाणी आहेत आणि फोटो सिलेक्ट करून तुम्ही सिम्पली टाकू शकता. किंवा तुम्हाला जर मल्टिपल फोटो टाकायचे असेल तर मल्टिपल फोटो सिलेक्ट करून तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी टाकू शकता. इमेजेस टाकून झाल्यानंतर त्याच्या बाजूलाच एक व्हिडिओ URL म्हणून बॉक्स तुम्हाला दिसत असेल, तर या व्हिडिओ URLमध्ये तुमचे जर काही यूट्यूब व्हिडिओज असतील तर त्या यूट्यूब व्हिडिओच्या लिंक तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तशाच प्रकारे जर तुमचे काही इंस्टाग्राम रील वगैरे असतील तर त्या रीलच्या लिंकसुद्धा तुम्ही डेमो रील लिंकमध्ये देऊ शकता. त्यानंतर लास्ट तुमची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, तुमच्या कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये तुमचा mail ID, phone number, website, Instagram handle, LinkedIn profile वगैरे सर्व काही तुम्ही इथे शेअर करू शकता. याच्यामध्ये ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली क्रिएट प्रोफाईलला क्लिक करायचं आहे आणि तुमची प्रोफाईल इथं क्रिएट झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही इथून डायरेक्टली तुमची प्रोफाईल बघू शकता. व्ह्यू प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची प्रोफाईल तुम्हाला आणि जे कोणी वेबसाईट व्हिजिट करतात, जे कोणी कास्टिंग एजंट्स आहेत, कास्टिंग डिरेक्टर्स आहेत, तर त्यांना तुमची प्रोफाईल अशा प्रकारे शो होईल. आता हा डमी डेटा आहे, तुम्ही याला वेल डिझाईन करून पण टाकू शकता AIच्या मदतीनं किंवा नॉर्मली कुठल्याही ॲपमध्ये वगैरे तुम्हाला भेटून जाईल ती सोय. तर हा व्यवस्थित पोर्टफोलिओ तुमचा डिझाईन करून या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तर कुठल्याही प्रकारच्या कॅटेगरीमधले तुम्ही कलावंत असाल तर तुमचं स्वागत आहे. नभरंगाचा उद्देश असा आहे की कलावंतांचा एक चांगल्यापैकी ग्रुप बनावा आणि त्यातून जे कलावंतांना कामं मिळावे, त्यांची कला जगासमोर यावी, त्याच्यासाठी हा एक छोटासा उपक्रम आहे नभरंगाच्या माध्यमातून. तुमचं स्वागत आहे. धन्यवाद.